शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण कळसकरवाडीचे प्रगतशील ऊस बागायदार मारुती कळसकर साहेबांचा ऊस पाहत आहात. तर हा जे ऊस आपण पाहत आहे हा 3 महिना आणि 14 दिवसाचा ऊस झालेला आहे. तर कळसकर साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
ही लागवड किती तारखेची आहे?
हे 24/6ची लागवड आहे.
24/6ची.
हो.
तर 24/6ला तुम्ही लागवड केल्यानंतर कंटिन्यू आता इथं मे मध्ये पाऊस होता, जूनमध्ये होता, जुलैमध्ये पण एक अवकाळी पाऊस कंटिन्यू, पाऊस कंटिन्यू चालू आहे.
पाऊसाचा कंटिन्यू चालू आहे. हा, पाऊस.
बरोबर आहे.
हो.
तर अशा ह्या वातावरणामध्ये आता जे आज 8 ऑक्टोबर आहे, ऊस झालाय 3 महिना आणि 14 दिवसाचा.
हो, 14 दिवस.
किती कांड्यावरती?
ह्यो आता 8-9 कांड्या होय ना.
8-9 कांड्यावर.
हो.
तुम्हाला ऊसाची काळोखी कशी वाटते?
काळोखी एक नंबर आहे, जाडी चांगली आहे, चांगली आहे.
फुटवे फुटवे चांगले. तर हे पाहू शकतो शेतकरी मित्रांनो, हे आतमध्ये जर आलो तर ह्याची उंची जर पाहिली तर भरपूर आहे आणि पानाची रुंदी, काळोखी आणि जे 8-9 कांड्या आहेत ती कांड्याची लांबी पण पहा. तर या वर्षीचा ऊस पाहून आपण समाधानी आहात?
हो, समाधानी आहे ना.
इतर शेतकऱ्याला तुम्ही काय संदेश देऊ शकता बरं?
नाही ना, आपण केरन टेक्नॉलॉजी वापरू ना, म्हणजे मग व्यवस्थित सगळा माल येतोय सगळं.
चांगला माल येतो. तुम्हाला अनुभव आलेला आहे?
हो, अनुभव आलेला आहे ना.